नमस्कार, मी प्राचार्य श्रीधर भुंबे, ज्ञानोपासक महाविद्यालय जिंतूर. ज्ञानोपासक शिक्षण मंडळाच्या वतीने 2023पासून ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर जागतिक वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे. 2023 ह्या पहिल्या वर्षी ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर यांचे जीवनचरित्र यावर ह्या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तो त्या स्पर्धेचा विषय होता. दुसऱ्या वर्षी श्रीमद भगवत गीतेतील श्लोक यावर ही स्पर्धा घेण्यात आली. यावर्षीसुद्धा ह्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. ही स्पर्धा घेण्याचा मुख्य उद्देश हा आहे, माजी खासदार, माजी मंत्री असलेले ॲडव्होकेट गणेशरावजी दुधगावकर, ज्यांना संपूर्ण महाराष्ट्रात बापूसाहेब या नावानं ओळखतात, त्यांनी अतिशय निस्पृह आणि प्रामाणिकपणे राजकारण करून संपूर्ण महाराष्ट्रात आपला ठसा उमटविलेला आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा परिचय परत एकदा सर्वांना व्हावा ह्या उद्देशानं ह्या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. मी आपणा सर्वांस विनंती करू इच्छितो की आपण आमची जी वेबसाईट आहे shindeworld.in ह्या वेबसाईटला भेट देऊन ह्या स्पर्धेविषयी त्यामध्ये विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. आपण ही माहिती व्यवस्थित समजून घ्यावी व आपण स्वतः आणि आपल्या मित्रांना आणि आपल्या नातेवाईकांना ह्या स्पर्धेत सहभागी होण्याविषयी प्रोत्साहित करावे अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.